एके दिवशी अब्दुल कलाम अभ्यास करताना त्यांचे आईबाबा त्यांच्या जवळ आले. अब्दुल कलामांचे आईबाबा त्यांना म्हणतात की हे बघ, तुझी आई आणि मी एवढे शिकलेलो नाही, पण तुला आम्हाला उच्च शिक्षण द्यायचं आहे, हे आमचं स्वप्न आम्हाला पूर्ण करायचं आहे. तर अब्दुल, तुला कोणत्या शाळेत टाकायचं आहे मला सांग. अब्दुल कलाम म्हणतात, मला शर्प शाळेत टाकायचं आहे, जे रमणनाथमच्या जवळ रामेश्वरच्या जवळच आहे. तेव्हा अब्दुल कलामांचे बाबा म्हणतात, बरं, मी फीचं काही बघतो, पण तू नीट शिक, आम्ही तुझ्यासाठी खूप कष्ट आणि त्याग केला आहे. मग दुसऱ्या दिवशी अब्दुल कलामांचे भाऊ त्यांना त्या शाळेत दाखिला घेण्यासाठी नेतात. ती शाळा खूप सुंदर होती. तिथं खेळा क्रीडाही होत्या. तिथं शिक्षक काळ्या फळ्यावर आणि चॉकने शिकवायचे. अशा उन्हाच्या दिवसात शिक्षक झाडाखाली बसून शिकवायचे. वर्ग बदलला म्हणजे ह्या झाडाखाली झाल्यावर त्या झाडाखाली, त्या झाडाखाली झाल्यावर ह्या झाडाखाली. एके दिवशी अब्दुल कलामांना उशीर झाला. ते घाईघाईमध्ये त्यांच्या बाजूच्या वर्गात गेले. तिथं अब्दुल कलामांचे गणिताचे सर शिकवत होते. अब्दुल कलाम मधात आले. अब्दुल कलामांचे सर म्हणले, हा बोल अब्दुल, काय पाहिजे तुला? अब्दुल कलाम म्हणतात, नाही नाही सर, मला काही नाही पाहिजे, मी माझ्या वर्गात आलोय. अब्दुल कलामांचे गणिताचे सर त्यांना रागवत म्हणतात, अब्दुल, तुला कळतंय तू कोणत्या वर्गात आलास? हे तुझा वर्ग नाहीये. हे ऐकून पुन्हा वर्ग अब्दुल कलामांवर हसू लागला. तेवढ्यातच त्या अब्दुल कलामांच्या सरांनी छडी घेतली व अब्दुल कलामांना मारू लागले. अब्दुल कलाम म्हणू लागले, सर आ लागतंय, नका मारू, पुढच्या वेळी तसं करणार नाही. अब्दुल कलामांना मनात खूप वाईट वाटू लागलं. त्यांना घरी जावेसे वाटू लागले, पण त्यांनी मनातच निर्णय घेतला, मी आता हुशार होणार आणि खूप अभ्यास करणार. तेव्हापासून अब्दुल कलाम दिवस रात्र अभ्यास करू लागले. एके दिवशी काही दिवसांनी गणिताचा पेपर होता. अब्दुल कलामांनी गणिताच्या पेपरचे सगळे प्रश्न उत्तरं बरोबर सोडवले.
मग काही दिवसांनी गणिताच्या सरांनी निकाल जाहीर केला. गणिताचे सर म्हणले, यश, तुला 100 पैकी 70 मार्क, साक्षी, तुला 100 पैकी 80 मार्क. आणि गणिताच्या सरांनी अब्दुल कलामांना विचारले, मग अब्दुल कलाम, तुला काय वाटते, तुला किती गुण पडले असतील? अब्दुल कलाम म्हणतात, सर, मी सगळे प्रश्न उत्तर बरोबर सोडवले होते, कृपया करून सांगा ना मला किती गुण पडले. तेव्हा त्यांचे गणिताचे सर म्हणतात, वाह अब्दुल, तुला 100 पैकी 100 गुण मिळाले आहेत. हे ऐकून अब्दुल कलामांना खूप छान वाटतं. काही दिवसांनी व्यासपीठावर त्यांचे गणिताचे सर बोलू लागले, जे अब्दुल कलामांच्या मनात आले. जे सर त्यांना बघून ओरडत होते किंवा मारत होते ते त्यांच्याकडे बघून हसू लागले. त्यांनी सांगितले, मी ज्या विद्यार्थ्यांना रागवतो, मारतो, ते विद्यार्थी हुशार कसे होतात? त्या गणिताच्या सरांनी माझ्याकडे हात दाखवला आणि म्हणाले, ते अब्दुल, मी त्याला एका दिवशी मारले आणि माझे शब्द लक्षात ठेवा, तुम्ही हुशार होताल. सगळ्या शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी अब्दुल कलामांसाठी टाळ्या वाजवल्या. अब्दुल कलामांना खूप छान वाटले. मग अब्दुल कलाम त्यांच्या मधल्या सुट्ट्या पडल्या. मग अब्दुल कलाम त्यांच्या आईबाबाकडे गेले. आईबाबांना हे सगळं घडलेला प्रसंग सांगितला. आईबाबांनी, वा अब्दुल, मग तू हुशार नाही, उत्कृष्ट झालास. आणि अब्दुल कलामांचे मोठे भाऊ म्हणले की अब्दुल, तू हुशार नाही, तू एक उत्कृष्ट विद्यार्थी आहेस. तर माझे बालमित्र मैत्रिणींनो, या गोष्टीमधून असा बोध होतो, सतत प्रयत्न करत राहावा, चुकता चुकताच माणूस शिकतो. धन्यवाद.
अब्दुल कलाम यांचे पूर्ण नाव अवुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असे होते. त्यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी तामिळनाडूमधील रामेश्वरम या गावी झाला. त्यांचा जन्मदिवस हा आपण वाचन प्रेरणा दिन व विश्व विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करतो. ए.पी.जे अब्दुल कलाम हे आपल्या भारताचे 11वे राष्ट्रपती होते. तसेच त्यांना भारतातील सर्वोच्च पुरस्कार म्हणजेच भारतरत्न पुरस्कार मिळाला होता. त्यांनी लिहिलेले अग्निपंख हे आत्मचरित्र जगभरात खूप प्रसिद्ध आहे.